सांगली लोकसभा मतदारसंघात पंचवीस उमेदवारांचे अर्ज छाननीत वैध. सांगली लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत चव्वेचाळीस सांगली लोकसभा मतदारसंघात नामनिर्देशन पत्र छाननीत पंचवीस उमेदवारांची नामनिर्देशन पत्र वैध ठरले. नामनिर्देशन पत्र वैध ठरलेल्या उमेदवारांची नावे अशी: राष्ट्रीय व राज्यस्तरावरील मान्यताप्राप्त राजकीय पक्षाचे उमेदवार चंद्रहार सुभाष पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे; टिपू सुलतान सिकंदर पटवेगार, बहुजन समाज पार्टी; रामचंद्र संजय रामचंद्र पाटील, भारतीय जनता पार्टी. नोंदणीकृत राजकीय पक्षांचे उमेदवार, राष्ट्रीय व राज्यस्तरावरील मान्यताप्राप्त पक्षांच्या उमेदवारांशिवाय अन्य उमेदवार आनंदा शंकर नालगे, बळीराजा पार्टी; पांडुरंग रावसाहेब भोसले, भारतीय जवान किसान पार्टी; महेश यशवंत खराडे, स्वाभिमानी पक्ष; सतीश ललिता कृष्णा कदम, हिंदुस्तान जनता पार्टी. इतर उमेदवार अपक्ष अजित धनाजी खंदारे, अल्लाउद्दीन हयातचांद काजी, डॉक्टर आकाश नंदकुमार वटकर, जालिंदर मच्छिंद्र ठोमके, तोहिद इलाई मोमीन, दत्तात्रय पंडित पाटील, दिगंबर गणपत जाधव, नानासो बाळासो बंडगर, प्रकाश शिवाजीराव शेंडगे, प्रतीक प्रकाश बापू पाटील, बापू तानाजी सूर्यवंशी, रवींद्र चंदर सोलनकर, रेणुका प्रकाश शेंडगे, विशाल प्रकाशराव पाटील, शशिकांत गौतम देशमुख, सुरेश तुकाराम टेंगळे, सुवर्णा सुधाकर गायकवाड, संग्राम राजाराम मोरे या उमेदवारांचे अर्ज वैध ठरले, तर उर्वरित उमेदवारांचे अर्ज अवैध ठरले. सोमवार दिनांक बावीस एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. सांगली प्रतिनिधी पायल गांधी, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.